महाराष्ट्र शासनाने सर्व महाविद्यालय, शाळा यांना स्वच्छता सप्ताह राबविण्याबाबत सुचवलेले आहे. तर आपल्या बीड जिल्ह्यातील सर्व शाळा या स्वच्छता सप्ताहामध्ये समाविष्ट होत आहेत आणि त्यानुसार आपण सुद्धा आपल्या गणेश विद्यालयामध्ये दिनांक एकोणीस ते सव्वीस जानेवारी या दरम्यान स्वच्छता सप्ताहाचं या ठिकाणी आयोजन करत आहोत. आणि मग या स्वच्छता सप्ताहामध्ये जे जे काही उपक्रम होणार आहेत, या उपक्रमाची उपक्रमाचे सर्व फोटो, त्या संदर्भात काही असलेले व्हिडिओ आपल्याला एका महाराष्ट्र सरकारच्या ग्रुपवर त्या ठिकाणी शेअर करायचे आहेत आणि मग त्यानुसार आपण या सप्ताहाचं नियोजन करणार आहोत. वैयक्तिक स्वच्छतेबरोबर सार्वजनिक स्वच्छता ही आपल्याला या ठिकाणी करायची आहे आणि मग त्या अनुषंगाने नंतर त्या त्या विभागानुसार आपण त्याचं नियोजन करू. तर आज आपल्याला या ठिकाणी स्वच्छता स्वच्छतेबाबतची या ठिकाणी आपल्याला शपथ घ्यायची आहे आणि ही जी स्वच्छता शपथ आहे ती मी पुढे म्हणणार आहे. आपण सर्वांनी माझ्या पाठीमागं म्हणायचंय. स्वच्छता शपथ के लिए तयार होंगे, तयार हो. स्वच्छता शपथ. मी घाण करणार नाही आणि दुसऱ्याला करू देणार नाही. सर्वप्रथम स्वतःपासून, माझ्या कुटुंबापासून, माझ्या गल्ली वस्तीपासून, माझ्या गावापासून, कार्यस्थळापासून स्वच्छतेला सुरुवात करेल.
माझ्या गावापासून, कार्यस्थळापासून स्वच्छतेला सुरुवात करेल.
जगातील इतर देशाप्रमाणे
जगातील इतर देशाप्रमाणे
मीही अस्वच्छता करणार नाही.
मीही अस्वच्छता करणार नाही.
गावोगावी याबाबत इतरांना प्रेरित करील.
गावोगावी याबाबत इतरांना प्रेरित करेल.
इतर शंभर व्यक्तींनाही
इतर शंभर व्यक्तींनाही स्वच्छतेची शपथ घ्यायला लावेल.
स्वच्छतेची शपथ घ्यायला लावेल. माझे स्वच्छतेचे एक पाऊल संपूर्ण देशाला स्वच्छ करेल याचा मला विश्वास आहे.
माझे स्वच्छतेचे एक पाऊल संपूर्ण देशाला स्वच्छ करेल याचा मला विश्वास आहे.
जय हिंद.
जय हिंद.
जय शेती.